ठीक आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
नमस्कार दादा. तर आता मागच्या वर्षी तुम्ही आपले औषधं वापरले तर काय वाटले रिझल्ट?
बहुत अच्छे लगे.
अच्छे लगे. अभी जो मैंने जानकारी दिया कि बहुत चेक करना, ये मैंने ये मीटर बताया.
हाँ.
उसके बाद ये दोनों आइटम है.
हाँ.
पानी का पीएच कैसे चेक करना, उसके बाद पानी के पीएच को न्यूट्रल करना रहा तो क्या करना पड़ता, ये भी बताया.
हाँ. हाँ.
अभी क्या हुआ, आता काय झालं मंडळी, आम्ही जे पीएच चेक औषध आहे का इथं?
औषधी है.
औषधाची बॉटल आणा बरं. आपण काय करू, त्याचा पीएच चेक करून पाहू किती आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल.
कोण दिलो?
हा, कोणती आणा ना एखादी
यहाँ दवा की बोतल नहीं है यहाँ पे जिसमें दवा है, वो ये है ना अपना परफेक्ट सुपर.
लिक्विड प्रोपेक्स सुपर आणा.
हाँ.
आता मंडळी आपण काय करू, प्रोपेक्स सुपर आहे म्हणते इथं, तर त्याचा आपण पीएच चेक करून पाहू किती आहे तर.
जर्मन की.
आणि जसं मी तुम्हाला माहिती सांगितली की जर पाण्याचा जो पीएच आहे, पाण्याचा पीएच तुमच्या जे तुम्ही फवारणीसाठी पाणी वापरता त्याचा पीएच किती लोक आहे आपण हो का?
एक, दोन, एकच झालं.
बरं ठीक आहे. तर मला ते संख्या वाढली की मला सांग, काही प्रश्न आले तर सांगतो.
32.
तर ते जे मी तुम्हाला सांगितलं की फवारणीचा पाण्याचा पीएच जे आहे हे महत्त्वाचा घटक असते. तुमचे योग एवढे चांगले आहे की तुमच्या जमिनीचं विहिरीचं जे पाणी आहे या पाण्याचा पीएच चांगला आहे, म्हणजे तुम्हाला ते न्यूट्रल हे करायची गरज नाही, म्हणजे गरज नाही, न्यूट्रल ऑलरेडी आहे ते 7.5 पर्यंत.
हाँ. न्यूट्रल करायची गरज नहीं है, ऑलरेडी है.
7.5च्या जर वर गेला असता तर आता पहा तुमच्या जमिनीचा पीएच आपण मोजला तर तुमच्या जमिनीचा पीएच किती भरला, 8च्या वर भरला. तर हे थोडंसं धोकादायक आहे. आता तुम्हाला हे धोकादायक काय, जमिनीचा पीएच जर वाढून असला मंडळी, तुम्हाला परत एकदा दाखवून देतो पहा, तुम्ही थोडे जवळ या. जमिनीचा पीएच किती आपण पाहून घेऊ परत या मशीननं.
ये आधा लीटर को इसको फोड़े नहीं क्या?
पहा 8च्या वर यांचा पीएच आहे.
नहीं, वो नहीं में लग जाएंगे ना.
ही जी खालची जी लाईन आहे ना, ही खालची लाईन काय डिनोट करते पहा. ते तिथं आकडे दिसत तुम्हाला खाली 8 7 6 5 4 सगळ्यात खाली पहा.
एकच सिचुएशन निकालना.
तर या आकड्याचा अर्थ काय की जमिनीचा पीएच हा 7.5च्या खाली आणि 8च्या जवळजवळ आहे.
ये वो फोड़न चाहिए हाँ
म्हणजे या जमिनीत मग कोणतं काम करत नाही.
मारो
ठीक आहे. एखादं असं भांडं नाही का त्यात पाणी टाकायला, पाणी घ्यायला, औषध घ्यायला,
है ना
है ना?
वही कटोरी देना.
ते कट हे चालते, हे चालते,
ये
चलते
माप चालते हो. या माप घ्या, औषध घ्या मापात थोडंसं. आता आपण काय करू मंडळी, हे बुडलं पाहिजे एवढं घे दादा, हे जे आहे ना आपलं,
पानी काट लेता हूँ.
हे एवढं एवढं बुडलं पाहिजे असं, म्हणजे भरूनच घ्या सरळ सरळ. आता या प्रोपेक्स सुपर आहे, प्रोपेक्स सुपरचा पीएच किती असते आणि मग ते जर आपण फवारणीसाठी वापरलं किंवा त्याच्यात मग कोणते औषधं आपण वेगवेगळे वापरतो, तो कॉम्बिनेशन चालते का नाही, कारण याच्या पीएचनुसार त्या औषधाचा पीएच जवळपास. आता बा प्रोपेक्स सुपर कट कर, प्रोपेक चालू आहे, रिकनेक्ट झालं का, किती आहे,
चालू आहे. कनेक्ट. 38.
आता म्हणजे याचा pH आपण चेक करून घेऊया, कारण आता ज्याला पाणी लागलेलं आहे, पाण्याचा pH आपण घेतलेला आहे. तर थोडंसं पुसून घेतो याला मी, कारण प्रोपेक्स सुपर आहे, पाण्यासोबत रिॲक्ट होऊ शकते. तुम्हाला माहित आहे पाण्यात टाकल्याबरोबर प्रोपेक्स सुपर हे भुरकं होते, बरोबर होते ना भुरकं?
हो, सफेद होऊन जाते.
कारण याला, हो, याला पाणी लागलेलं आहे, त्यामुळे याला थोडंसं पुसून घेतो पहिले. आता याचा आपण pH check करून घेऊ. हे आपण ऑन केलेलं आहे मीटर, तुम्हाला इथे दिसत असेल. हे बुडवलं आपण औषधात, किती आहे त्याचा pH? 0.24. तुमच्या लक्षात आलं का? म्हणजे 1पेक्षा कमी pH आहे. तीव्र ॲसिडिक आहे, भयानक ॲसिडिक आहे, म्हणजे निंबापेक्षाही जास्त हे ॲसिडिक आहे. तर आता तुमच्या मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला लक्षात आलं असेल की पाणी आहे तुमचं न्यूट्रल, पण औषध हायली ॲसिडिक आहे. याच्यासोबत जर समजा तुम्ही कमी ॲसिडिक म्हणजे 7 वाले किंवा 8 वाले, जर 8 pH वाले जर तुम्ही औषधं ज्यावेळेस तुम्ही याच्यासोबत मिक्स करता तर त्यावेळेस त्या दोनही औषधाचं एक तर भांडण होते, साध्या भाषेत सांगायचं म्हणजे केमिकल रिॲक्शन होते तिथं, किंवा मग त्याचे रिझल्ट पाहिजे तशी येत नाही, कारण दोनही तुम्ही अपोजिट ॲसिड म्हणजे pH असणारे औषधं तिथं वापरले आहे म्हणून.
हो, हो.
ठीक आहे, आता हे तर झालं, टाकून द्या बॉटलमध्ये. आता पहिले आपल्याला थोडा धुवून घ्यायला लागेल मीटरला.
हो.
इथं धुवून देतो.
हो, तर आता हे झालं pH metre कशा पद्धती, pH कसं औषधाचं pH check केलं आणि कशा पद्धतीने आता आपण त्याला न्यूट्रल करू शकतो. पहा, लक्षात घ्या, एकदा काकांना सांगितलेलं आहे, दादाला सांगितलेलं आहे, तरी परत तुम्हाला एकदा सांगून देतो.
हो.
समजा जर pH तुमचा 7.5 किंवा 8च्या वर असेल पाण्याचा, तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, तर निंबू टाकायचा त्याला न्यूट्रल करण्यासाठी. आणि तुमच्या पाण्याचा pH हा 6पेक्षा कमी असेल, 6 किंवा 6पेक्षा कमी असेल, तर त्याच्यात तुम्हाला खायचा तंबाखू सोबत खायचा चुना साधारण 5 ते 10 ग्राम टाकायचा पंपाला, आणि तेही लिमिटेड टाकायचा. म्हणजे जसं सांगितलं 5 ते 10 ग्राम तेवढाच टाका, त्याच्यावर टाकू नका, पिकावर त्याने स्कॉर्चिंग येऊ शकते. तर अशा पद्धतीने पहिले ते द्रावण तयार करून घ्या, त्यानंतर मग त्यामध्ये औषधं मिसळा, बरोबर आहे, आणि त्यानंतरच मग तुम्हाला जे चांगले रिझल्ट येतील. परंतु सगळेच्या सगळे औषधं म्हणजे तुमचं पाणी न्यूट्रल आहे, परंतु सगळे औषधं जर ॲसिडिक असेल तर ठीक आहे, परंतु काही औषधं ॲसिडिक आहे म्हणजे जसं आता तुम्ही प्रोपेक्स सुपरचा pH मी तुम्हाला दाखवला किती आहे, अशा पद्धतीनं जर समजा दुसरं एखादं औषध आहे ज्याचा pH 8च्या वर आहे, मग असे जे दोन औषधं तुम्ही मिक्स करता तर यावेळेस त्यावेळेस काय होते, त्या दोन औषधाचं तिथं भांडण होते सरळ साध्या शब्दात, म्हणजे केमिकल रिॲक्शन होते आणि काही मॉलिक्यूल न्यूट्रल होऊन खालीच बसते, त्याच्यामुळे तेवढ्या त्या न्यूट्रल तेवढ्याचे रिझल्ट मग येतच नाही, तेवढा जे भाग आहे समजा, म्हणजे समजा आता आपण असं एक सोप्या याच्यात समजू की याचे आपण समजा 10% घेतलं, हे 10% घेतलं, 10 मधलं आणि ह्याच्यातले 30 आणि ह्याच्यातले 30, या 30 30चे होते रिॲक्शन, आणि उरलेल्या 70 70 याचे तुम्हाला हे भेटते, काय भेटते, रिझल्ट भेटते.
नाही, येत नाही. हो. हो, हो. हो, उरलेले.
म्हणजे 100% रिझल्ट भेटत नाही, सरळ सरळ साध्या भाषेत 30% रिझल्ट, 70% रिझल्ट मिळते, 30% औषध तुमचं वाया जाते. तर तसं नाही झालं पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला एक तर त्या औषधाचा pH माहीत असला पाहिजे किंवा मग एखादा pH metre घेऊन ठेवा, फक्त 200 ते 250 रुपयाचंही होते. तुम्हाला ॲमेझॉनवर सापडते किंवा आणखी वेगवेगळ्या वेबसाईट आहे त्याच्यावर सुद्धा हे सापडते. ठीक आहे, औषधाचा pH check करूनच तुम्ही ते वापरलं पाहिजे.
आता इथं मी तुम्हाला सॉईल दाखवली काका, तुमच्या सॉईल, तुमची जे जमीन आहे 7.5च्या वर म्हणजे जवळपास 8च्या घरात याचा पीएच आहे. मग 8च्या घरात जर पीएच असला तर तुम्हाला सांगतो होते काय, जेवढे खतं तुम्ही देता तर त्या खतापैकी साधारण फक्त NPK जर सोडलं तर बाकीचे जे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे या अन्नद्रव्यापैकी बरेचसे अन्नद्रव्य तुमच्या पिकाला मिळतच नाही किंवा खूप कमी प्रमाणात मिळते. तुम्ही 10 किलो जर दिला ना तर 4 किलो 5 किलो तुमच्या पिकाला उपलब्ध होते, बाकीचं जमीन धरून ठेवते स्वतःजवळ, कारण तर जमिनीचा पीएच हा योग्य नसल्यामुळे.
हाँ
तर जमिनीचा पीएच हा एक महत्त्वाचा घटक असतो. मी नेहमी सांगतो ज्या ज्या किती आहे
पण मोबाईल
लाईक मंडळी, तुम्ही जेवढे लोक आता सध्या लाईक आहात, सॉरी ऑनलाईन आहात, तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती आवडत असेल तर त्याला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जेणेकरून मला तुमच्यासाठी जी मी माहिती गोळा करतो महत्त्वाची आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो त्यासाठी मला तेवढी शाबासकी मिळणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ज्या बाबी आहे, आता याच्यात भरपूर बारीक सारीक बाबी आहे, पण हे आपण इथं नाही सांगू शकत, ते बोर्डावर समजावून सांगा लागते.
हाँ
बोर्ड पाहिजे, पेन पाहिजे, पेन आणि बोर्ड घेऊन बसावं लागते आणि ऐकायला 10-12 Shtkari पाहिजे, दोघा चौघात
हो.
हाँ हाँ,
मजा नाही येत, नाही का?
नहीं.
बराबर.
तर लाईव्ह बंद करा आता. तर मंडळी, हा प्रश्न आहे काही?
नाही.
आता दिसत नाही. तू माझा मोबाईल, माझा मोबाईल ठेवून.
असं करणं, असं करणं. अच्छा, तर इथं आरव भाऊ बनकर म्हणतात राम राम. मंगेश भाऊ उरकुडे नमस्कार भाऊ. दीपक भाऊ पवार सर, DAP नॅनोसोबत कीटकनाशक जमते का फवारणीसाठी? हो, तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आरव भाऊ बनकर म्हणते झाले ना म्हणते लाईव्ह. हो आरव भाऊ आटपलं. त्यानंतर कैलास भाऊ वाघ म्हणतात सर काय म्हणते अद्रकीला वार खती दिल्यानंतर किती दिवसांनी विद्राव्य खत द्यायचे? अच्छा, वर खत दिल्यानंतर विद्राव्य खत किती दिवसांनी तुम्ही कधी देऊ शकता?
वर खत आहे.
विद्राव्य खताचा आणि वर खताचा काही एक संबंध नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी देऊ शकता. कारण जमिनीतून देणारे जे खत आहे ते खत आजच्या आज मानत नाही, फवारणीतून दिलेले खतं त्या 2-3 दिवसातच मानून जातात, त्यामुळे ते जमिनीत दिलेले खतं तुम्ही कधी देऊ शकता. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट घ्या, कुठल्याही कीटकनाशकासोबत चालते आणि एक्सलंट रिझल्ट त्याचे येतात. ठीक आहे. त्यानंतर क्रिकेट लवर असं नाव आहे भाऊचं, सर कपाशीत राऊंडअपचा विपरीत परिणाम झाला आहे, योग्य पर्याय सुचवा. मी एक नंबर देतो, त्याच्यावर फोटो टाका, 8459722496. नंबर परत एकदा रिपीट करतो, 8459722496 किंवा इथं कमेंट करतो, तर तो नंबर आहे माझा.
ठीक आहे, मी नंबर कमेंट केलेला आहे, तो नंबर पाहून घ्या, तो नंबर माझा आहे. त्यानंतर योगेश भाऊ जिरापुरे म्हणतात राम राम. आरव भाऊ बनकर म्हणतात तेजस बरोबर लिहोसिन चालते का? लिहोसिन वापरल्यापेक्षा तुम्ही चमत्कार घ्या, 7 ते 10 मिली. आता मला तर तुमच्या पिकाची हाईट माहीत नाही, पण मला फोटो टाका, मी नंबर दिलेला आता, त्या नंबरवर फोटो टाका, मी सांगतो किती मिली टाकलं पाहिजे, तेव्हा चांगले रिझल्ट येतील तुम्हाला. त्यानंतर मंगेश भाऊ उरकुडे, सर पीएच जास्त राहिला तर रिझल्ट मिळत नाही का? बिलकुल मिळत नाही भाऊ. आता समजा सरळ सोप्या भाषेत पहा, याचा आपण पीएच मोजला, याचा पीएच 1 पेक्षा कमी भरला, ठीक आहे. आणि अशा वेळेस मग ज्या वेळेस आपण हे न्यूट्रल पाण्यात किंवा पीएच जास्त असणाऱ्या औषधात ज्यावेळेस आपण याला मिसळतो, सरळ सरळ त्याचे रिॲक्शन होते. रिॲक्शन झाल्यामुळे त्याचे ऑब्व्हियसली म्हणजे सगळ्यात सोपी भाषा अशी आहे की तिथं रिझल्ट येत नाही, म्हणजे हा सरळ विषय आहे, किंवा कमी रिझल्ट येतात. आपण विचार करतो किंवा चांगले रिझल्ट आले पाहिजे, बेस्ट रिझल्ट जर यायचे असतील ना तर तुम्हाला पाणी न्यूट्रल आहे का पहिले हे तुमच्या जमिनीचं हे माहीत असणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर पीएच मीटर तरी शेतकऱ्याकडे असलं पाहिजे पाणी चेक करण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल मग एक वेळा घेतलं नाही, एक वेळा पीएच मीटर पीएच माहीत पडल्यावर डबल काय गरज आहे पीएच चेक करायची? तुम्ही जे जमिनीत खतं देता त्या खतामुळं जे खतं जमिनीत आतमध्ये पाण्यात स्थिर म्हणजे पाण्यात स्थिर होते किंवा पाण्यात वाहून जाते, त्यानंतर ते पाणी ॲटोमॅटिक तुमच्या त्या झऱ्याच्या द्वारे विहिरीत जाते आणि विहिरीत मग तुमच्या पाण्यात एक तर पीएच तुम्ही जे खतं देता त्या हिशोबाने एक तर त्याचा पीएच वाढत जाईल किंवा त्याचा पीएच कमी होत जाईल. तुम्ही कसे खतं देता त्याच्यावरती डिपेंड करते, किंवा कोणते औषधं तुम्ही फवारता त्याच्यावर ते अवलंबून आहे. त्यानंतर क्रिकेट लवर म्हणतात कापसाचे शेंडे वाकडे झालेले आहे म्हणजे, तर भाऊ हरकत नाही, फोटो टाका, मी नंबर दिलेला आहे, माझा नंबर तुम्ही शोधून घ्या, तुमच्या खाली 2 कमेंट पहा, अतुल बडगे नावानं मी कमेंट केलेली आहे. त्यानंतर अंकुश भाऊ वारे म्हणतात हळदीला 1261 द्यायचे का? मला फोटो टाका, मी सांगतो काय केलं पाहिजे. शेवटचे 2 प्रश्न घेऊ आपण, कारण भाऊ इथं सगळे ताटकळत बसलेले आहे आणि त्यांनाही सुद्धा कामं असतील. दीपक भाऊ पवार म्हणतात सर ऊसात लोकरी मावा झाला आहे, खतासोबत कोणते औषध आहे का ऊसाला द्यायला? हो तुम्ही देऊ शकता, कार्बोसल्फ्युरॉन नावाचा एक घटक येते किंवा कार्बोफ्युरॉन, हे तुम्ही ऊसात 1 किलो प्रति एकर दिलं पाहिजे, खतात मिसळून देऊ शकता. घाणेरडा वास येईल त्याने, परंतु आणि थोडंसं हातात हात झोमू शकते, त्यामुळं पंजे वगैरे घालूनच ते खत द्या, ठीक आहे. त्यानंतर आरव भाऊचा प्रश्न चालेल का? चमत्कार, हा आरव तेजस भाऊ सोबत चमत्कार चालते, 4-5 फूट हाईट असेल 15 मिली चमत्कार घ्या सोबत. सागर भाऊ सावंत म्हणतात की सोयाबीनमध्ये मीरा 71 मारले तर बेडवर आहे, बट पण काही पाने थोडे पिवळे पडत आहे, तर काही होणार नाही का भाऊ? सांगता येत नाही किती तीव्रता त्याला अटॅक झालेला आहे आणि कितव्या दिवशी तुम्हाला ते तणनाशकाचे रिझल्ट दिसले त्याच्यावरून लक्षात घ्या. लवकर रिझल्ट दिसले असेल तर जास्त शॉक बसलेला आहे आणि लेट रिझल्ट दिसले फवारणीनंतर 7-8 दिवसांना जर तुम्हाला पीक पिवळसर पडल्यासारखं वाटत असेल तर मग त्याला कमी शॉक बसलेला आहे, ठीक आहे. अतुल भाऊ गोडबोले म्हणतात अमोनियम हे खत कोणत्या खतासोबत चालत नाही?
हां, आता अमोनियम हे जे खत आहे तुमचं, हे pH याचं चांगलं आहे आणि हे जवळपास सगळ्या खतासोबत चालते, कॅल्शियम नायट्रेट आणि सल्फर सोडून. ठीक आहे, बाकी सगळ्या खतासोबत हे चालते. त्यानंतर भाऊ अमृतचा रिझल्ट एक नंबर मिळाला म्हणजे धन्यवाद दादा. आणि मला तुम्ही जर एखादा व्हिडिओ जर बनवून पाठवला योगेश भाऊ, एक सेल्फी असा धरून की मला मी वा Agri Power अमृत घेतलं आणि एवढे एवढे दिवस झाले, माझं पीक असं असं आहे, मला चांगले रिझल्ट मिळाले, असा जर व्हिडिओ तुम्ही पाठवला तर पुढील जे तुम्ही औषध खरेदी कराल त्यावर तुम्हाला 100 रुपये कॅशबॅक मिळेल. ठीक आहे. त्यानंतर अजित भाऊ घोडेस्वार म्हणतात की कपाशी वाढीसाठी उपाय सांगा. योगेश भाऊ जिरापुरे आत्ताच लाईव्ह आहेत, त्यांना तुम्ही विचारून घ्या, त्यांनी अमृतच वापरला आहे, त्यांना सुद्धा चांगले रिझल्ट आलेले आहे, तुम्हाला सुद्धा वाढीसाठी चांगले रिझल्ट येईल तिथं. तर आता जे उरलेले प्रश्न आहे, कारण सगळेजण आता कंटाळले आहे, बऱ्याच वेळचं म्हणजे साधारण किती वेळ झाला लाईव्ह सुरू आहे तिथे दिसते टाइम,
15 मिनिट, 13, 13 मिनिट, 13 मिनिट.
15 मिनिट झाले, हां 13 मिनिट झाले आहे. तर 13 मिनिट म्हणजे खूप झालं ऐकून घेणं. तर तुम्ही काय करा, तुमचे प्रश्न जे आहे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर लगेच तिथं कमेंट करून द्या, मी प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. म्हणून म्हणतो मंडळी, ज्यांनी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे टेक्निकल बाबी तुम्हाला मी देत चालेल. आणि तिथं जे घंट्याचा जे आकार असते ना त्याला टच करा, म्हणजे काय होईल ते बेल आयकॉन टच केल्यामुळं आपला आलेला व्हिडिओ तुम्ही नाही जरी सेव्ह करू, म्हणजे तुम्हाला पाहायला नाही मिळाला तर तुम्हाला नोटिफिकेशन येते, व्हिडिओ आलेला आहे, पाहायचा असेल तर पाहायचा, वेळ असला तर, नाही वेळ असला तर नाही पाहायला तरी चालते. ठीक आहे. तर धन्यवाद मंडळी, धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
गुलाबाची फुले यावर.
इसको 10-26 दिया मैंने.
अरे बाप, आवाज आला का नाही रे? माया तर बंद पडलं.